नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. एका जुन्या इमारतीमध्ये एका वैद्यांचे घर होते. ते मागच्या भागात राहत असत आणि पुढच्या भागात त्यांनी दवाखाना उघडला होता. दररोज दवाखाना उघडायच्या आधी त्यांची पत्नी त्या दिवसासाठी आवश्यक असलेल्या सामानाची यादी लिहून देत असे. वैद्य महाराज गादीवर बसून प्रथम देवाचे नाव घेत आणि ती यादी उघडून बघत. पत्नीने लिहिलेल्या वस्तूंच्या किमती बघून हिशोब करीत असत. नंतर परमेश्वराला प्रार्थना करीत की हे परमेश्वरा, मी केवळ तुझ्या आदेशानुसार तुझी भक्ती सोडून प्रपंचात येऊन पडलो आहे. वैद्य महाराज आपल्या मुखाने कधीही कोणा रुग्णांकडून पैसे मागत नसत. कोणी देत तर कोणी देत नसत. परंतु एक गोष्ट मात्र नक्की होती की त्या दिवशीच्या गरजेच्या सामानापुरते पैसे जमा झाल्यावर ते कोणाकडूनही पैसे घेत नसत. मग भले रुग्ण कितीही धनवान असला तरी काहीही फरक पडत नसे. एके दिवशी वैद्य महाराजांनी दवाखाना उघडला. गादीवर बसून परमेश्वराचे स्मरण करून पैशाचा हिशोब करण्यासाठी यादी उघडली आणि एकटक बघतच राहिले. क्षणभर त्यांचे मन विचलित झाले. त्यांच्या डोळ्यासमोर काजवे चमकू लागले. पण लगेच त्यांनी आपल्या मनावर ताबा मिळवला. वाण सामानाच्या यादीनंतर त्यांच्या पत्नीने लिहिले होते, 20 तारखेला आपल्या मुलीचे लग्न आहे, तिच्या लग्नाला लागणारा आहेर. ते काही वेळ विचार करत राहिले. नंतर बाकीच्या वस्तूसाठी लागणाऱ्या पैशांचा हिशोब केला आणि आहेराच्या सामानापुढे लिहिले, हे काम परमेश्वराचे आहे, परमेश्वर स्वतःच त्याची व्यवस्था करेल. एक दोन रुग्ण आले. वैद्य महाराज औषध देत होते. त्याचवेळी एक मोठी गाडी त्यांच्या दवाखान्याच्या समोर येऊन थांबली. वैद्यजींनी फारसे लक्ष दिले नाही, कारण त्यात नवीन काहीच नव्हते. दोन्ही रुग्ण औषध घेऊन निघून गेले. कारमधून एक सूटबूट घातलेले साहेब गाडीतून उतरले आणि नमस्कार करून बाकावर बसले. वैद्यजी म्हणाले की तुम्हाला स्वतःसाठी औषध हवे असेल तर या स्टुलावर येऊन बसा, म्हणजे तुमची नाडी तपासता येईल. आणि जर कोणा रुग्णाचे औषध घेऊन जायचे असेल तर रोग्याची अवस्था सविस्तर सांगा. ते साहेब सांगू लागले, वैद्यजी, आपण मला ओळखले नाही. मी कृष्णलाल. परंतु आपण मला ओळखणार तरी कसे, कारण मी 15-16 वर्षानंतर या दवाखान्यात येत आहे. तुम्हाला मी आपल्या मागच्या भेटीची आठवण करून देतो, म्हणजे तुमच्या लक्षात सर्व गोष्टी येतील.
जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलो तेव्हा परमेश्वरच मला तुमच्याकडे घेऊन आला होता, कारण ईश्वराने माझ्यावर कृपा केली होती. त्याला आमचा संसार फुलवायचा होता. त्याचे असे झाले होते की मी गाडी घेऊन गावी आमच्या वडिलोपार्जित घरी जात होतो. बरोबर आपल्या दवाखान्याच्या समोरच आमची गाडी पंक्चर झाली. ड्रायव्हरने गाडीचे टायर काढले व पंक्चर दुरुस्त करायला घेऊन गेला. तुम्ही पाहिले की मी कारजवळ उन्हात उभा आहे. तेव्हा तुम्ही माझ्याजवळ आलात आणि दवाखान्याकडे बघून म्हणालात, आत येऊन खुर्चीवर बसा. मला हायसं वाटलं आणि मी खुर्चीवर येऊन बसलो. ड्रायव्हरला जरा जास्तच वेळ झाला होता. एक लहान मुलगी इथे तुमच्या टेबलाजवळ उभी होती आणि तुम्हाला सारखी म्हणत होती, बाबा चला ना, मला भूक लागली आहे. तुम्ही तिला म्हणत होतात, बाळा जरा धीर धर, जाऊया. मी विचार करत होतो की मगापासून मी इथे बसून आहे म्हणून तुम्ही जेवायला जात नव्हता. माझे येथे बसणे तुम्हाला जड जाऊ नये म्हणून मी काहीतरी औषध घ्यायला हवे असे ठरवले. मी म्हणालो, वैद्य महाराज, मी मागील 5-6 वर्षापासून इंग्लंडमध्ये राहत असून तिथूनच कारभार चालवतो. तेथे जाण्याआधी माझे लग्न झाले होते, परंतु आजपर्यंत मी अपत्य सुखापासून वंचित आहे. येथेही उपाय केला आणि इंग्लंडमध्ये सुद्धा उपाय केला, पण नशिबानं माझी निराशाच केली. आपण म्हणाला होता, हे बंधू, ईश्वरावर नाराज होऊ नये. लक्षात ठेवा, त्याच्याजवळ कोणत्याही गोष्टीची कमी नाही. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा, धनदौलत, सुखदुःख, जीवन मृत्यू सगळं काही त्याच्या हातात आहे. जे काही घडायचे असते ते परमेश्वराच्या आदेशानुसार होत असते. अपत्य द्यायचे असेल तर ते तोच देईल. मला आठवते, तुम्ही बोलता बोलता पुड्याही बनवत होतात. सर्व औषध आपण दोन भागात विभागून दोन वेगवेगळ्या पाकिटात भरून ठेवली आणि मला विचारून एका पाकिटावर माझे नाव लिहिले आणि दुसऱ्यावर माझ्या पत्नीचे नाव लिहून ते औषध कसे घ्यायचे याची माहिती दिली होती. मनात नसतानाही त्यावेळी मी ते औषध घेतले, कारण मला तुम्हाला थोडेफार पैसे द्यायचे होते. परंतु औषध घेऊन जेव्हा मी पैसे विचारले तेव्हा तुम्ही म्हणालात, ठीक आहे. मी आग्रह केला तर म्हणालात, आजचे खाते बंद झाले आहे. मी म्हणालो, तुमचे म्हणणे माझ्या लक्षात आले नाही. त्याचवेळी तिथे एक माणूस आला आणि आपली चर्चा ऐकून मला म्हणाला की आजचे खाते बंद होणे याचा अर्थ असा की आज घरच्या सामानासाठी लागणारी जितकी रक्कम वैद्य महाराजांनी ईश्वराजवळ मागितली होती ती ईश्वराने देऊन झाली आहे.
जास्तीचे पैसे ते घेत नाहीत. मला जरा आश्चर्यच वाटले आणि मनात लाजही वाटू लागली की माझे विचार किती खालच्या दर्जाचे होते आणि हे साधे सरळ वैद्य महाराज किती महान आहेत. मी घरी जाऊन पत्नीला औषधे दाखवली आणि सारे काही सांगितले. ती म्हणाली, वैद्यजी माणूस नसून देवता आहेत. त्यांनी दिलेल्या औषधानेच आपले मनोरथ पूर्ण होईल. आज माझ्या घरी दोन फुले उमलली आहेत. आम्ही दोघं पती पत्नी नेहमी तुमच्यासाठी प्रार्थना करत असतो. इतकी वर्षे काम धंद्यातून वेळच मिळत नव्हता की मी इथे येऊन आभाराचे दोन शब्द तुम्हाला सांगावेत. इतक्या वर्षांनी आज भारतात आलो आणि गाडी थेट तुमच्या दारात येऊन थांबली. वैद्यजी, आमचे सारे कुटुंब इंग्लंडला स्थायिक झाले. भारतात फक्त माझी एक विधवा बहीण तिच्या मुलीबरोबर राहते. माझ्या भाचीचे लग्न या महिन्याच्या 21 तारखेला आहे. कुणास ठाऊक, जेव्हा जेव्हा मी तिच्या आहेराचे सामान खरेदी करत असे तेव्हा तेव्हा माझ्या डोळ्यासमोर तुमची लहान मुलगी येत असे आणि मग मी प्रत्येक वस्तू दोन दोन खरेदी करत असे. मी तुमचे विचार जाणून आहे, त्यामुळे तुम्ही हे सामान कदाचित घेणार नाही. पण मला वाटत होते की माझ्या सख्या भाचीकडे पाहिल्यावर मला जो चेहरा सारखा दिसत असे ती सुद्धा माझी भाचीच आहे. मला वाटत असे की तिच्या आहेराची जबाबदारी सुद्धा देवाने माझ्यावर सोपवली आहे. वैद्यजी आश्चर्याने अवाक झाले. ते हळुवार आवाजात म्हणाले, कृष्णलालजी, परमेश्वराची अगाध लीला माझ्या लक्षात येत नाही. तुम्ही माझ्या पत्नीची ही आजची यादी पहा. आणि वैद्य महाराजांनी यादी उघडून कृष्णलालजींच्या हाती दिली. तिथे हजर असलेला प्रत्येकजण हे पाहून हैराण होत होता की आहेराचे सामान ज्यापुढे वैद्यजींनी लिहिले होते हे काम परमेश्वराचे आहे, परमेश्वरच जाणे. वैद्यजी गहिवरलेल्या आवाजात म्हणाले, कृष्णलालजी, विश्वास ठेवा की आजपर्यंत असे कधीच घडले नाही की माझ्या पत्नीने यादीत त्या दिवशीची गरज लिहिली आणि त्याची परमेश्वराने त्या दिवशी व्यवस्था केली नाही. तुमचे म्हणणे ऐकून तर मला असे वाटते की माझी पत्नी कोणत्या दिवशी काय लिहिणार आहे हे परमेश्वराला माहीत असते, नाहीतर त्याने तुम्हाला एवढ्या दिवस आधीच सामानाची खरेदी करायला लावले नसते. वा परमेश्वरा वा, तू महान आहेस, तू दयाळू आहेस. मी अगदी अवाक आहे की कशा प्रकारे तो त्याचे चमत्कार दाखवीत असतो. वैद्य महाराज पुढे बोलू लागले, आजपर्यंत त्याने नेहमीच माझी काळजी घेतली आहे. मी एवढं शिकलो आहे की रोज सकाळी प्रथम परमेश्वराचे आभार माना, सायंकाळी दिवस चांगला गेल्याबद्दल आभार माना, जेवताना त्याचे आभार माना, झोपताना त्याचे आभार माना, प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ रहा.
तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.